अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनसाठी नवीन नियम आणि नवीन मार्गदर्शक तत्त्वे झाली जाहीर. पेन्शन नियमामध्ये झाला सर्वात मोठा बदल. जाणून घ्या अधिक माहिती. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. पेन्शनशी संबंधित नियम वेळोवेळी बदलत राहिले, जेणेकरून ते सहज, पारदर्शक आणि पूर्णपणे वापरकर्ता अनुकूल बनवता येईल. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पेन्शन नियमामध्ये पुन्हा बदल होणार आहे. या बदलामुळे केवळ सरकारी कर्मचाऱ्यावरच परिणाम होणार नाही, तर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यावर आणि पेन्शन योजनामध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांवरही याचा पूर्णपणे परिणाम होईल. नवीन पेन्शन नवीन नियम दोन हजार पंचवीस. त्याचबरोबर नॅशनल पेन्शन सिस्टीममध्येही अनेक बदल करण्यात आले आहेत. आता एन पी एस अंतर्गत एकूण कॉर्पसपैकी साठ टक्के करमुक्त काढता येत येईल. उर्वरित चाळीस टक्के अनिवार्यपणे अपॉइंटमेंट प्लॅन खरेदी करण्यासाठी वापरता येतील. यापूर्वी केवळ चाळीस टक्के निधी करमुक्त होता, तो आता साठ टक्के करण्यात आला आहे. ह्याशिवाय एन पी एसमधील गुंतवणुकीची सक्रिय मर्यादा पंच्याहत्तर टक्के ट टक्केवर कायम ठेवण्यात आली आहे आणि गुंतवणूकदारांना उच्च परताव्याची उत्तम संधी मिळेल. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन प्रणाली पूर्णपणे ऑनलाईन केली जाईल. भविष्य किंवा I H R M S सारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे तुम्ही फॉर्म सहा ए सारखे सर्व फॉर्म सहजपणे सबमिट करू शकाल आणि ह्यामुळे प्रक्रियेतील तुमचा वेळ वाचेल. उलट ते प अधिक पारदर्शक होईल. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पेन्शन नियमामध्ये आणखीन एक बदल होणार आहे, जो आतापर्यंत सर्वात मोठा बदल आहे. पेन्शन नवीन नियम दोन हजार पंचवीस. केंद्र सरकारच्या माध्यमातून एक नवीन योजना देण्यात आली आहे, ज्याचे नाव युनिफाईड पेन्शन स्कीम आहे, ज्याला हिंदीमध्ये इंटिग्रेटेड पेन्शन स्कीम असेही म्हणतात. ह्यामध्ये मागील बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम कर्मचाऱ्यांना पेन्शन म्हणून दिली जाईल. जर कर्मचारी दहा वर्ष सेवा करत असतील तर त्यांना दरमहा दहा हजार पेन्शन दिली जाईल. दहा ते पंचवीस वर्ष सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना येथे प्रमाणानुसार पेन्शन दिली जाईल. याशिवाय ह्या पेन्शन योजनेत कौटुंबिक निवृत्ती वेतनाची ही हमी देण्यात आली आहे, जी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला दिली जाईल. एकात्मिक पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला त्याच्या शेवटच्या स्टाईलसह कुटुंब पेन्शनची टक्केवारी दिली जाईल. जर कुटुंबातील कोणताही सदस्य पात्र नसेल तर नॉमिनी सहजपणे ॲन्युइटी प्लान्स मिळू शकतील. इतर एन पी एस अंतर्गत काढलेला उर्वरित निधी वार्षिकी योजना खरेदी करण्यासाठी वापरला जाऊ शकतो. यामुळे निवृत्तीनंतरही तुमचे नियमित उत्पन्न सुरू राहील याची खात्री होईल. हा नियम तुम्हाला आर्थिक सुरक्षाही देईल.